आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसाठी हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी बांधवांनी मोर्चा काढलाय आदिवासी समाजावर होत असलेल्या घुसखोरी आणि विविध मागण्यांसाठी आज आदिवासी समाजाकडून हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयावर उलगुलान मोर्चा काढण्यात आला असून यावेळी या आंदोलनात मोठ्या संख्येने आदिवासी बांधव तसेच महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या आदिवासी बांधवांनी आपल्या विविध मागण्यांसाठी दोन तास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत विरोध प्रदर्शन केलंय आदिवासी समाजामध्ये असंतोष आहे अन्याय आदिवासीवर होत आहे तरी सरकार हे उघड डोळ्यात पाहत आहे त्याचं ताजं उदाहरण म्हणजे त्या लाडल्या बहिणीसाठी त्या सरकारनं सात हजार कोटी रुपये हे वर्ग केले आणि जे आदिवासी समाजाच्या ज्या योजना होत्या त्या योजना कुठेतरी बंद केल्या म्हणजे एकीकडे आदिवासी समाजावर अन्याय करायचा आणि तुम्ही निवडणुकीसाठी पैसे वाटवायचे हे खरं म्हटलं तर या सरकारचं दुर्दैव आहे आणि लोकांचं दुर्दैव आहे आणि म्हणून हे सरकार गेलं पाहिजे ही सर्वांची भावना आहे आज आदिवासी समाज एवढ्या मोठ्या संख्येनं एकटे एक एकत्रितपणे एक आला एक त्याचं कारण की त्यांच्या ज्या नोकऱ्या होत्या त्या आद्यापर्यंत सरकारनं भरल्या नाहीत त्यांच्यावर जे अन्याय अत्याचार होत होते आपण पहाय असेल मणिपूर असेल बाहेर काही ठिकाणी असेल की आदिवासी समारा नेहमी अत्याचार होत आले परंतु कुठेही द याची दक्षता घेतली नाही आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने आज आदिवासी समाज इथं त्या वलगुलन मोर्चा सामील झालेला बोगस आदिवासींचा मुद्दा पुढे आलेला होता काय प्रकरण आहे कोण आदिवासींच्या नोकऱ्या लाटते खरं म्हणलं तर मराठवाड्यामध्ये एस आय टी स्थापन केली आणि या एसआयटीच्या माध्यमातून इथला बोगसचा मुद्दा हा कडीच नेण्याचा आमचा प्रयत्न होता परंतु या बी जे पी सरकार असताना या एस आय टी अमान्य केली आणि म्हणून आज आज खरं म्हणलं तर हे बोगस लोक जे नामसदृशाचा फायदा घेतात त्यांनी आमच्या नोकऱ्या लाटल्या आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की हे लोक खरंच बोगस येतं यांना हटवा आणि यांच्या जागी ओरिजिनल लोकांना नोकऱ्या द्या परंतु तरी सुद्धा हे सरकार ओरिजिनल लोकांना नोकऱ्या देत नाही आणि म्हणून आज एवढ्या आजार पेसंखेनं हे लोक इथे उपस्थित आज मोर्चा काढला पुढे रास्ता रोकोचा इशारा देत आहे काय आंदोलन असेल खरं म्हटलं तर संघर्ष आमच्या पाचवी पाचवीलाच पोजलेला आहे नेहमी बिरसा मुंडाच्या काळापासून आम्ही संघर्षच करत आलो तेव्हा इंग्रजासोबत करत होतो आता या सरकारसोबत आम्हाला संघर्ष करावा लागतोय आणि म्हणून आज आज एवढ्या मोठ्या संख्येनं इथं आदिवासी समाज उपस्थित झाला या आमच्या मागण्या जिल्हा जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून आम्ही सरकारना देणारच आहे पण या मागण्यावर जर त्यांनी विचार नाही केला तर निश्चित आम्ही हिंगोलीची पूर्ण हद्द आम्ही बंद करू